महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. पालम शहरात गंगाखेड रस्त्यावर असलेल्या शिवनेरी कॉलेजजवळ एसबीआय बँकेचे असलेले एटीएम मशीन अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरच्या साहाय्याने तोडून आतील रक्कम लंपास केली आहे. या घटनेने पालम शहरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. पालम शहरातील एसबीआय बँकेचे एटीएम अज्ञातांनी गॅस कटरच्या साहाय्याने तोडून त्यामधील रक्कम लंपास केली आहे. या घटनेची माहिती कळताच पोलीस निरीक्षक सुरेश थोरात आपल्या सहकार्यासह घटनास्थळी दाखल झाले. यानंतर घटनेची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळविण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या घटनेच्या अनुषंगाने योग्य तो तपास करण्याच्या सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांना संबंधितांना दिल्या आहेत. दरम्यान, एटीएम फोडण्याच्या अगोदर चोरट्यांनी प्रवेशद्वाराजवळ असलेल्या सीसीटीव्ही कॅमेरावर काळ्या कलरचा स्प्रे मारल्याचे निदर्शनास आले. या घटनेच्या एक दिवस अगोदर एटीएममध्ये 25 लाख रुपये कॅश भरण्यात आली होती, अशी माहिती बँकेच्या कर्मचाऱ्याच्या वतीने देण्यात आली आहे. आता चोरट्यांनी नेमका किती रकमेवर डल्ला मारला याची पूर्ण माहिती मात्र मिळू शकली नसली तरी चोरट्यांनी केलेले हे धाडस पोलीस आणि बँका यांच्यासाठी भीतीदायक ठरत आहे.